चतेले तू प्रीतिना अंगमसा कंकलांत तुटको तुमका कष्टा पडला याकागे इत्य मकडे याकागे इत्य इयेलितो भेंद्र प्रीति निर्माण इत्ते इरुते अल सफा चलेते येनातु निलेला जतेगीदिके किती आफत अरे तुम ना बेस्बेक होते हो इंद्रू संतोष है ठीक सॉरी संतोष हां अरे नहीं नाने ने मिस कर कोती है सर गुड मॉर्निंग सर भलिम